I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, never got anyone's help.
तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अनेक जण यासाठी ऑनलाईन अर्ज करत आहेत. परंतु काही दिवसापूर्वीच म्हाडाने खूप चांगली खुशखबर दिली आहे आणि ती म्हणजे जे काही विकास नियंत्रण नियमावली ते या खाजगी विकासकांच्या घराच्या किमती ह्या कमी केलेल्या आहेत. साधारणतः दहा ते पंचवीस टक्क्यांनी कमी केलेल्या आहेत. आणि म्हणून कुठेतरी अनेकांनी कमेंट्स केले की सर जे काही लोकेशन आहेत आम्हाला लोकेशन दाखवा, साईट व्हिजिट करा, आम्हाला तेथील घरे दाखवा. तर आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक पाचशे चार, Amrish cooperative housing society, building number एकशे तेरा, नेहरू नगर, कुर्ला पूर्व या ठिकाणी. आणि आज आपण या प्रकल्पाचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मागे जी काही इमारत आहे तीच आहे अंबरीश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. या ठिकाणी जवळजवळ एकवीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी मित्रांनो वन बी एच केचं एकच घर आहे आणि टू बी एच केचं जवळजवळ वीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सर्वप्रथम आपण पाहूया प्रकल्पाचा थोडक्यात आढावा आणि नंतर जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, आता थोडक्यात जाणून घेऊया प्रकल्पाचा सविस्तर तपशील. स्कीम कोड क्रमांक आहे पाचशे चार, बिल्डिंग नंबर एकशे तेरा, Amrish cooperative housing society, Nehru Nagar, Kurla east या ठिकाणी घरे आहेत. Category S C, S T, D T, freedom fighter, ex serviceman, M L A, M P, state government, central government, artist आणि जनरल पब्लिक. याचा कार्पेट बिल्डअप एरिया मित्रांनो अठ्ठेचाळीस पूर्णांक एकावन्न ते अडुसष्ट चौसष्ट पूर्णांक अठ्ठा अठ्ठावन्न आणि कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक चौऱ्याहत्तर ते एकोणसाठ पूर्णांक पंच्याहत्तर. आता जे त्रेचाळीस पूर्णांक चौऱ्याहत्तर वाला जो काही आहे तो वन बी एच के आहे आणि एकोणसाठ पूर्णांक पंच्याहत्तर वाला हा टू बी एच के आहे. वन बी एच केची किंमत अठ्ठेचाळीस लाख साठ हजार नऊशे सत्त्याण्णव आणि टू बी एच केची किंमत एकाहत्तर लाख अठरा हजार चारशे सहा. ई एम डी I मित्रांनो पन्नास हजार. एकूण उपलब्ध घरे आहेत वीस सॉरी एकवीस. आणि याचे जे काही तुम्हाला म्हणजे इमेजेस आहेत, कारण सॅम्पल फ्लॅट आपल्याला बघायला मिळत ना मिळ मिळत नाही आहे. इमेजेस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारची घरे आहेत. पॅरलल तुम्हाला इथे ओटा मिळतोय, किचनचा. टॉयलेट बाथरूमच्या अजून कामं बाकी आहेत, कदाचित ओशी आलेली नसावी. तिथे हॉल तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा हॉल आहे आणि इथे हॉलचं सुद्धा इथे पिक्चर तुम्हाला दिसून येत असेल. अशा प्रकारची घरे आहेत मित्रांनो, अतिशय सुंदर घरे आहेत, त्याच्या त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही आहे. लोकॅलिटी सुद्धा चांगली आहे. आता मी तुम्हाला गुगल मॅपच्या सहाय्याने सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी मित्रांनो वन बी एच केचं जे काही स्वरूप आहे ते तुम्ही पाहू शकता. वन बी एच के अशा प्रकारचा हा वन बी एच के या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथून एंट्री आहे, इथे लिव्हिंग रूम आहे, लिव्हिंग रूमच्या नंतर टॉयलेट आहे, इकडे किचन आहे आणि पुढे गेल्यानंतर मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे, जी अतिशय चांगली बाब आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मास्टर बेडरूम सहित ही हा वन बी एच के मिळत आहे जो एकच आहे. पण आता टू बी एच के कसं आहे ते पाहू शकता, कारण ह्याचा एरिया कार्पेट एरिया चारशे चौतीस स्क्वेअर फीट असा सांगितलेला आहे आणि mhadaचा कार्पेट एरिया हा जवळजवळ चारशे सत्तरच्या आसपास आहे. थ्री डीमध्ये पाहिलं तर तुम्हाला अशा प्रकारचा हा रूम दिसेल. इथे लिव्हिंग रूम, इकडे किचन आणि इकडे बेडरूम देण्यात आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो टू बी एच के जो काही सॅम्पल फ्लॅट आहे, जो काही फ्लोअर प्लॅन इथे दिलेला आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, थोडं मला झूम करतो, जास्त झूम झाले हे. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला वन टू बी एच के जो काही मिळतोय तो अशा प्रकारचा टू बी एच के या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर तुम्ही इकडून बघा लिव्हिंग रूम आहे, इथून एंट्री आहे. इथे एंट्री केल्याच्यानंतर प्रशस्त असा लिव्हिंग रूम आहे. इकडे इथपर्यंत हा पूर्ण लिव्हिंग रूम आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला पॅरलल किचन दिसेल, इथे किचनचा ओटा आहे, त्याचा जरी टॉयलेट बाथरूम दिसेल, इथे फर्स्ट बेड बेडरूम दिसेल आणि कॉमन बेडरूम आणि इकडे तुम्हाला मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे, जे अतिशय प्रशस्त असा टू बी एच के आपल्याला या ठिकाणी mhadaने उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, आणलेला आहे मित्रांनो. म्हणजे साधारणतः तुम्हाला जे काही एकाहत्तर लाखामध्ये किंमत दिली त्या मानाने खूप चांगली ही बी एच के आहेत. लोकॅलिटी लोकॅलिटीचा विचार केला तर खूप चांगली घरे आहेत आणि नक्कीच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा मित्रांनो, कारण टू बी एच केचे घरे सुद्धा अतिशय सुंदर अशी बनवण्यात आल्याचं दिसून येत आहे. आता हाच two two B H two B H K three डीमध्ये जर पाहिला तर इथे एंट्रन्स, इथे लिव्हिंग रूम बघा कशा प्रकारचे आहे. लिव्हिंग रूमच्या नंतर तुम्ही थोडं हे पाहू शकता, लिव्हिंग रूम ही आहे. लिव्हिंग रूमच्या नंतर इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आहे, इथे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे. इथे मात्र रिक्वेस्ट प्राइस जे आहे, किंमत जी आहे ती दिलेली नाही आहे, रिक्वे प्राइस ऑन रिक्वेस्ट असं दिलेलं आहे. म्हणून याच्या संदर्भात किमती संदर्भात आपल्याला मार्केट रेट काय हे आपल्याला समजत नाही. आम्ही दुसऱ्या साईडवर सुद्धा हे शोधण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. इथे मात्र आपल्याला हाऊसिंग डॉट कॉमवरती हे प्राइजेस मिळालेले आहेत. एक्क्याण्णव पूर्णांक सतरा म्हणजे एक्क्याण्णव लाख सतरा हजार ही तुम्हाला छोट्या रूमची किंमत आहे, वन बी एच केची किंमत आहे आणि two B H K one point forty five एक लाख पंचेचाळीस हजार रुपये, एक कोटी पंचेचाळीस लाखाला ही घरे विकली जात आहेत. म्हणून एकंदरीत तुम्हाला एक अंदाज येईल मित्रांनो की कशा प्रकारची घरे आहेत. एका बिल्डिंगमध्ये सदतीस घरे उपलब्ध आहे मित्रांनो. कार्पेट एरिया चारशे चौतीस ते सहाशे एक्क्याण्णव स्क्वेअर फीट देण्यात आलेले आहेत. mhadaचा कार्पेट एरिया मित्रांनो चारशे नव्वद ते सहाशे बेचाळीस म्हणजे ह्याच रेंजमध्ये साधारणतः ही mhadaची घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, जी वन बी एच के आणि टू बी एच के स्वरूपाची आहेत. म्हणून एकंदरीत तुम्हाला जे काही कॉस्ट आहे, जे काही किंमत आहे तुम्हाला समजलं असेल की वन बी एच केची किंमत साधारणतः एक्याण्णव लाख आणि टू बी एच केची किंमत साधारणतः एक पूर्णांक चाळीस ते पंचेचाळीस एक लाख एक कोटी पंचेचाळीस लाखापर्यंत देण्यात आलेली आहेत, जी अतिशय परवडणारी आहेत असे म्हणून असं आपण म्हणू शकतो. आता मी परत सांगतो मित्रांनो, mhadaची काही कॉस्ट आहे म्हणजे म्हाडाने जे काही किंमत दिलेली आहे अठ्ठेचाळीस लाख आणि एकाहत्तर लाख, म्हणजे अठ्ठेचाळीस लाखाला वन बी एच के आणि एकाहत्तर लाखाला टू बी एच के, याच्यामध्ये इतर चार्जेस इन्क्लूड नाही आहेत. ते तुम्हाला प्रायव्हेट बिल्डर सांगतील. त्याच्यामध्ये ॲम्युनिटी जे काही असतील त्यांच्याकडे स्विमिंग पूल असेल किंवा काही जिम असेल किंवा इतर काही पार्किंग असेल तर त्याचे तुम्हाला वेगळे पैसे भरावे लागणार आहे. साधारणतः दहा ते बारा लाख माझ्यामध्ये असू शकतात, किंबहुना वाढू पण शकतात. याचा विचार करून तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करा, कारण येथील किमती ह्या वीस टक्क्यांनी ऑलरेडी कमी करण्यात आलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की हे लोकेशन नेमका कुठे आहे, तर हे लोकेशन मुंबईतील अतिशय मध्यवर्ती भागामध्ये वसलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इकडे नवी मुंबई, इकडे ठाणे आहे, इकडे गेटवे ऑफ इंडिया आहे, सॉरी इकडे न मुंबई आहे, इकडे ठाणे, इकडे गेटवे ऑफ इंडिया, इकडे अंधेरी, अशा चारीच्या मध्ये हा लोकेशन आहे जो कुर्ला लोकेशन आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे मित्रांनो. तिथून आपल्याला थोडं आतमध्ये जायचं आहे. जे काही नेहरू नगर बस डेपो आहे, अगदी बस डेपोला लागूनच ही घरे आहे. तुम्ही पाहू शकता इथे कुर्ला स्टेशन आहे. कुर्ला स्टेशनपासून तुम्ही तुम्हाला ह्याच रस्त्याने घेऊन आलेलो आहे आणि इथनं मी तुम्हाला आतमध्ये घेऊन आलेलो आहे. तुम्हाला मी या रोडने पण तुम्हाला मी व्ह्यू दाखवणार आहे. इकडून गेल्यानंतर कशा प्रकारचे व्ह्यू आहे ते मी दाखवणार आहे. तुम्हाला नेहरू नगर डेपो सुद्धा दाखवलेला आहे. एकंदरीत ते सुद्धा तुम्हाला मी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत जी काही इमारत आहे मित्रांनो, आता इथे तुम्ही पाहू शकता, मी अजून झूम करतो, पहा हे कुर्ला नगर नेहरू नगर एस टी डेपो आहे जे अतिशय महत्त्वाचं आहे. तिथून तुम्हाला कोकणामध्ये जायचं असेल किंवा तुम्हाला पुण्याला जायचं असेल, तुम्हाला मराठवाड्यामध्ये जायचं असेल तर इथून तुम्हाला सगळ्याच ठिकाणी जाण्यासाठी बसेस उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्हाला वाशी मार्गे जायचं असेल किंवा नाशिक मार्गे जायचं असेल तर हे एकमेव बस स्टँड आहे मित्रांनो जिथून तुम्हाला सगळ्याच ठिकाणी गाड्या मिळणार आहेत. आता ही जी इमारत दिसते मित्रांनो पांढरी, हीच आहे अंबरीश इमारत, अंबरीश अपार्टमेंट असं बोललं जाते त्याला. आणि याच ठिकाणी ही म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली एकवीस घरे आहेत मित्रांनो. अतिशय सुंदर सोसायटी आहे, अतिशय लोकेशन सुद्धा खूप चांगलं आहे, लोकॅलिटी चांगली आहे. असं नाही की खूप मोठी झोपडपट्टी वगैरे असं काही नाही. फक्त एक नाला दिसतो इथून आणि प्रत्येक मुंबईतील प्रत्येकच कॉम्प्लेक्सला लागून नाला किंवा काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी असतातच, त्याच्याकडे आपण तेवढं बघू शकत नाही. पण इथे तुम्हाला शाळा खूप चांगली शाळा, विवेकानंद एज्युकेशन सोसायटीची शाळा सुद्धा आहे. म्हणजे शाळा असेल, कॉलेजेस असतील तर इथून जवळच आहे. तुम्हाला सोमय्या कॉलेज आहे इकडे चुनाभट्टीला, तिकडे पुढे घाटकोपरला गेला तर तिकडे सोमय्या कॉलेज आहे किंवा इतर जे काही बीकेसीमध्ये मोठमोठे शाळा इन्स्टिट्यूशन ऑलरेडी आहेत. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा, मुंबई विद्यापीठ सुद्धा जवळच आहे, जास्त लांब नाही मित्रांनो. म्हणजे म्हणून एकंदरीत हे जे काही लोकेशन आहे ते अतिशय चांगलं लोकेशन आहे. एअरपोर्टपासून खूप जवळ आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. म्हणजे एअरपोर्टचा जरी विचार केला तुम्हाला तर मागच्या मी व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं की ज्यांनी जे जे अर्ज करतायत त्यांच्या संदर्भात, तर नेहरू नगरचे दोन्ही तिन्ही प्रकल्प इथेच आहेत, इथे काही गोदावरी इथेही आहेत. तर हे जे आहे मित्रांनो हे आहे एअरपोर्ट, म्हणजे एअरपोर्टपासून सुद्धा अगदी अगदी जवळच, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जे चांगल्या प्राईम लोकेशनला आहेत असं आपण नक्कीच म्हणू शकतो. आणि म्हणून तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. नशीब मित्रांनो तुम्हाला घर लागलं तर नक्कीच आम्हाला तसा कमेंट्स करा, मेसेज करा की सर आम्हाला नक्कीच घर लागलेलं आहे.
आम्ही तुमची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. पण एकंदरीत लोकेशन वाईज विचार केला तर मी तुम्हाला कमेंट रिकमेंड करेल की नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा, कारण घरांच्या किमतीच्या मानाने जरी तुम्हाला जास्त वाटत असल्या तरी लोकॅलिटीच्या मानाने खूप चांगलं लोकेशन तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये आम्ही इथे चौकशी केली असता समजलं की इथे सुद्धा चाबी उपलब्ध नाही आहे आणि म्हाडाकडून सांगण्यात आलं की आलेलं आहे की ते कोणालाही साईड व्हिजिटला आलं तर फ्लॅट दाखवायचा नाही असं कुठेतरी इथून समजलेलं आहे. परंतु आम्ही प्रयत्न केला, पण आता इथे सॅम्पल फ्लॅट आम्ही दाखवू शकणार नाहीये. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि याची वेबसाईट आहे H T T P S slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करून हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण करू शकता. कारण लोकॅलिटी पाहिली, एरिया पाहिला तर खूप चांगली लोकॅलिटी आहे मित्रांनो. मार्केट मार्केट रेटचा विचार केला तर खूप चांगलं मार्केट रेट आहे आणि म्हणून कुर्ला बस स्टँड आहे, कुर्ला बस डेपो आहे, कुर्ला स्टेशन आहे, अशा कनेक्टिव्हिटीमध्ये ही सगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील प्रकल्पाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.
Show up and make a statement.
तोपर्यंत आपली रजा घेतो.
I don't ever slow up, no I don't take shit.
धन्यवाद.
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're